लक्षवेधी क्रमांक एकोणीस अठरा मंत्री लक्षवेधी क्रमांक आपल्या या विद्यापीठामध्ये सर जवळपास साठ टक्के जागा रिकाम्या आहेत एका एक प्राध्यापकाकडे तीन तीन चार चार जागांचा चार्ज आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेळेवर सल्ला मिळत नाही आणि मागच्या चार वर्षामध्ये चार कॉलेज नवीन उघडले सर आपण आहे त्या आपलं महाविद्यालयाकडे शिक्षक नाहीत या चार नवीन आपलं महाविद्यालयात किती आणणार आपण फक्त माझी विनंती तेवढी ते आपल्याला आहे दरवर्षी आपण आश्वासन देता ही भरती केव्हा होईल कमीत कमी पन्नास टक्के तरी जागा आपण भरायला परवानगी देणार का आणि रोस्टर मंजूर करून देणार का ताबडतोब सन्मान्य सभापती महोदय ही बाब खरी आहे की आपल्या या विद्यापीठामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त होत्या आणि आपल्यालाही कल्पना आहे की बिंदू नियमावलीप्रमाणे सर्व वेगवेगळ्या प्रवर्गानुसार आरक्षणासाठी वित्त विभागाकडे गेले वित्त विभागाने सुधारित आकृती बंद करायला सांगितलं कारण की पूर्वीचा दोन हजार तीनचं आकृतीबंद होतं आता वीस वर्षानंतर नवीन आकृतीबंद करण्याची कारवाई एकदम युद्ध पातळीवर सुरू आहे त्याला सुमारे दोन ते तीन महिने अपेक्षित आहे प्रत्येक प्रवर्गातील अब प्रवर्गातील आणि मी आपल्याला सभागृहाला सांगू इच्छितो की एकूण दोन हजार नऊशे बहात्तर पदापैकी अकराशे अठ अठरा पदही भरलेली आहे काही भरती आपण केलेल्या का के पन्नास टक्के प्रकल्प त्या संदर्भात घेण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिला होता त्याच्यासाठी देखील मंत्रिमंडळात जाऊन त्याचा निर्णय झालेला आहे आणि हे रिक्त पदासाठी तात्पुरत्या स्वरूपात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सातशे एकाहत्तर लोकांना आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे एकूण एकुन, एकोणीसशे नऊ लोक या ठिकाणी आपण घेतलेले आहेत त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पद रिक्त नाही परंतु पुढील तीन महिन्यामध्ये मी आजच विभागाला सूचना दिल्या ब्रिफिंगच्या दरम्यान की कुठल्याही परिस्थितीत तीन महिन्यामध्ये हे सर्व आकृतीबंधाचा आराखडा तयार करून हे पदभरण्याची कारवाई तात्काळ करण्यात यावी